फार अभिमान वाटतोय की देशामध्ये जी इंग्रजांच्या विरुद्ध क्रांती आपल्या हिंदुस्थानानं सुरू केली आणि त्याची सुरुवात पुण्यामधनं श्रीमंत भाऊसाहेब रंगारी यांनी स्वतः साकारलेली ती मूर्ती आहे. आणि त्या काळामध्ये सार्वजनिक गणेशोत्सव सुरुवात करत आपल्या हिंदू बांधवांना, समस्त हिंदुस्थानातील नागरिकांना एक आव्हान केलं की आपला जो गणपती बाप्पा आहे तो फक्त मोदक खाणारा ना आशीर्वाद देणारा नाही, तर असुरांना फाडणार आहे. ती मूर्ती आपण आवर्जून दाखवा. आणि त्या असुरांना जर आपल्या बाप्पा फाडू शकतो तर आपण आपल्या देशावर जे परकीय आक्रमण करते, आक्रमणं करताय त्यांना सुद्धा पळवून लावू शकतो. हा संदेश त्या काळामध्ये श्रीमंत भाऊसाहेब रंगारींनी दिला. आणि माझी विनंती आहे की घराघरात सुद्धा जे गणपती बाप्पा बसतात ना, ती ही श्रीमंत भाऊसाहेब रंगारींनी साकारलेली जी मूर्ती आहे ना राक्षसांना फाडणारी, ती मूर्ती घराघरात बसली पाहिजे. म्हणजे पुढच्या पिढीला अन्यायाविरुद्ध लढण्याची एक प्रेरणा भेटेल. हा अत्यंत म्हणजे ऑर्गेनिक अशा पद्धतीने साकारलेली मूर्ती आहे. मला सांगितलं सेंद्रिय की 100 वर्ष होऊन गेले तरीसुद्धा ती मूर्ती अत्यंत व्यवस्थित आहे. मी श्रीमंत भाऊसाहेब रंगारींचा वाडा पाहिला. एका क्रांतिकारक किती जागरूक असू शकतो त्या पद्धतीने तो वाडा साकारलाय. त्याला भुयार घर, बैठकीच्या व्यवस्था, शस्त्र लपवण्याच्या व्यवस्था. आणि त्या काळामध्ये ही क्रांती श्रीमंत भाऊसाहेब रंगारींनी सुरू केली. लोकमान्य टिळकांनी त्यात मोठ्या प्रमाणात भाग घेत सार्वजनिक गणेशोत्सव घराघरात पोहोचवला आणि आपला हिंदुस्थान स्वतंत्र झाला. आपले या श्रीमंत भाऊसाहेब रंगारी आता मित्रमंडळाचे सध्या उत्सव प्रमुख जे आहे ते पुनीत दादा बालन, ते सुद्धा ज्या त्या काळामध्ये श्रीमंत भाऊसाहेब रंगारींनी ज्या गरजेच्या भूमिका होत्या त्या घेतल्या आणि आज 2025 मध्ये अत्यंत गरजेची भूमिका पुनीत दादा बालन घेत आहे की आपला उत्सव जो गढूळ होतोय त्याच्यामध्ये काही लोक उत्सवाला वेगळं स्वरूप देण्याचा प्रयत्न करताय. जसं उदाहरणार्थ आवाच्या सव्वा डीजेचा आवाज लावायचे, नको ते गाणे वाजवायचे आणि आपणच आपल्या हिंदू धर्माचं नाव खराब करायचं. त्या सगळी जी प्रथा पडायला लागली त्या प्रथेला सुरुंग लावत यंदा पुनीत दादा बालन यांनी आवाहन केलं की डीजे मुक्त गणेशोत्सव आपण करूया. सुरुवातीला थोडी टीका झाली, कारण चांगली गोष्ट जेव्हा आपण समाजात आणतो सुरुवातीला टीकाच होते, पण नंतर सगळ्यांच्या लक्षात आलं की पुनीत दादा महत्त्वाचं बोलताय, कामाचं बोलताय. आणि मला समजलं की पुण्यातल्या अनेक मित्रमंडळांनी, नावाजलेल्या मित्रमंडळांनी पुनीत दादा बालन यांच्या त्या आव्हानाला साथ दिली आणि डीजे मुक्त गणेशोत्सव आपल्याला पाहायला भेटतोय. त्यामुळं फायदा असा झाला की आपले पारंपरिक जे वाद्य आहे, ढोल असतील, ताशा असतील, टाळ मृदंग असेल, लेझिम असेल, त्या सगळ्या कलागुणांना वाव भेटला. मला एका डीजेवाल्याने विचारलं, बाबा आमच्या पोटावर काय पाय देत, आमच्या पोटावर का पाय देत आहे? मी त्याला म्हटलं, बाबा तू पण ढोल ताशा पथकात ये, कोण तुझ्या पोटावर पाय देतंय? आपल्या संस्कृतीचं जतन करूया, आपली संस्कृती पुढे नेऊया. पुनीत दादांना खूप शुभेच्छा दिल्या पाहिजे, त्यांच्या या समाजोपयोगी उपक्रमांचं आपण स्वागत केलं पाहिजे. आणि हिंदुस्थानातील घराघरात श्रीमंत भाऊसाहेब रंगारींनी साकारलेली ही राक्षस फाडणारी मूर्ती घराघरात बसवली पाहिजे. गणपती बाप्पा.
जय श्रीराम.
जय श्रीराम. हिंदुत्वासाठी सातत्याने लढताना पाहायला मिळतात, परंतु भाजप आमदार सदाभाऊ खोत यांनी एक नवीन विधान केले. जो गोवंश हत्या बंदी कायदा सरकारने लागू केला आहे तो तर सध्या गोपालक हत्या कायदा बनलेला आहे, अशा प्रकारची टीका त्यांनी सरकारला देऊन घरचा आहेर दिला आहे आणि गोरक्षकांनी देखील मोठ्या प्रमाणामध्ये मागील काही दिवसांपासून त्यांच्यावर टीका केलेली पाहायला मिळते.
हे बघा, हिंदुस्थानाच्या सीमेवर उभं राहून देशाचं रक्षण करणारा सैनिक जितका महत्वाचा आहे तितकाच हिंदुस्थानातल्या हायवेवर उभं राहून गायींचं रक्षण करणारा गोसेवक पण महत्वाचा आहे, गोरक्षक पण महत्वाचा आहे. ही जी गोरक्षक हायवेवर उभे असतात ना संध्याकाळी आणि स्वतःचा जीव धोक्यात घालून कसाही जे गाड्या घेऊन जात राहतात गोमांसाच्या, त्या अडवतात, न्याय मिळवून देतात गोमातेला. मुद्दा असा आहे की काय मिळतंय त्या गोरक्षकांना? काय मानधन मिळतंय का पुरस्कार मिळतोय? त्यांच्या अंगावर केसेस पडतात, नको ते खोटे गुन्हे दाखल केले जातात. पण या महाराष्ट्रामध्ये गोवंश हत्याबंदी कायदा जर लागू आहे तरी मोठ्या प्रमाणात गायींची तस्करी होतीये. आणि सदाभाऊ खोत जर या सगळ्या गोष्टींना गोरक्षकांना बदनाम करत असतील तर सदाभाऊ खोतांनी एक आश्वासन द्यावं की उद्यापासून महाराष्ट्रातल्या एकाही रस्त्यावर तुम्हाला गोमांसाची गाडी सापडणार नाही, आपण सदाभाऊंचा सत्कार करू. अहो, इतक्या प्रमाणात गोरक्षक सेवा करताय, पोलीस प्रशासन म्हणताय गायी कापू नका, तरी मोठ्या प्रमाणात गायींची तस्करी होती. मग सदाभाऊंना आम्हाला सणा उत्सवाला गोमूत्र सुद्धा शिंपडायला मिळू नये अशी सदाभाऊंची इच्छा आहे का? अहो, गोरक्षकांना बदनाम करून काही होणार नाही, आपल्याला अजून कायदे सक्त करावे लागतील. उलट सदाभाऊंना माझी विनंती आहे की आपण सरकारमध्ये आहात, आपण प्रयत्न यासाठी केला पाहिजे की ज्या परिसरातून गोमांसाची गाडी भरली, त्या ज्या परिसरामध्ये गाय कापली गेली तिथल्या पोलीस अधिकाऱ्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. का तर गोवंश हत्याबंदी कायदा लागू, संवेदनशील विषय तो, धार्मिक विषय, आणि पोलीस प्रशासनाने जेणेकरून गायच कापली गेली नाही पाहिजे अशा पद्धतीने ठाम भूमिका पोलीस प्रशासनाने घेतली पाहिजे. सदाभाऊंनी यासाठी आग्रह धरला पाहिजे की गाय कापली ज्या परिसरात त्या परिसरातल्या पोलीस अधिकाऱ्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे.
तुम्ही आग्रह धरणार आहे काय? पडळकरांना सांगणार का? पडळकरांचे चांगले मित्र आहेत, तुम्ही पडळकरांचे मित्र आहे, तुम्ही सांगणार आहे का असं सदाभाऊ?
गोपीचंद पडळकर साहेबांना मला सांगायची अजिबात आवश्यकता नाही, ते प्रचंड हिंदुत्ववादी आहे आणि ते नक्की भूमिका घेतील. गोपीचंद पडळकर साहेब गोरक्षकांच्या विरोधात 1% जरी गेले ना, 1%, मी तुम्हाला सांगतो, तुम्ही म्हणाल ते मी ऐकल, ते गोरक्षकांचीच बाजू घेतील गोपीचंद पडळकर साहेब. मला विश्वास आहे, मी त्यांच्यासोबत अनेक हिंदुत्ववादी सभा केल्या, तो माणूस कट्टर हिंदुत्ववादी आहे, ते 100% गो रक्षकांच्या मागे उभे राहतील.
आधुनिक राक्षस कुणाला फाडण्याची गरज आहे, काय वाटतं?
आधुनिक राक्षस बघा की तुम्ही जे जिहाद चालले आता पौडमध्ये, जो जिहादी आपल्या अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर मुतला, यवतमध्ये ज्याने छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची विटंबना केली, तोडफोड केली, हे आधुनिक सगळे आपले शत्रूच आहे ना हे.
ही राक्षस आपल्याला संपवावी लागतील ना, नाहीतर मूर्त्या राहतील का हिंदुस्थानात? पण तुम्ही सगळ्यांनी कव्हरेज केलं, पौडमध्ये काय झालंय, यवतमध्ये काय झालंय, ही शत्रूच इतकी सगळी. आपलं काश्मीरमध्ये जो हल्ला झाला, आपल्या हिंदू बांधवांना धर्म विचारून मारलं, ही शत्रूच इतकी आपली. आणि ही राक्षस आपल्याला फाडावीच लागणार आहे संविधानिक मार्गानं. जय श्रीराम.